तर devendra fadnavisच मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. 2 डिसेंबरला शपथविधी सोहळा पार पडेल अशीही सूत्रांनी माहिती दिली आहे. तर एकीकडे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असणार याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. 9 वाजता अमित शहा यांच्यासोबत बैठक होणार आहे. या बैठकीत या संदर्भात निर्णय होईल. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्रीपदी असतील आणि 2 डिसेंबरला शपथविधी सोहळा पार पडेल अशी माहिती समोर येते आहे. सूत्रांनी जय महाराष्ट्राला ही माहिती दिली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडलेत. हितेश, खरं तर एखादा मराठा चेहरा मुख्यमंत्रीपदी असू शकतो अशी चर्चा आहे किंवा भाजपा धक्कातंत्राचा वापर करेल अशी सुद्धा चर्चा आहे. मात्र या सर्वांमध्ये देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री असतील अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. काय तथ्य आहे यामध्ये?
नक्की जगदीश, बघितलं गेलं तर एकीकडे ओबीसी समाजाचा जो आहे मुख्यमंत्री व्हावा किंवा दुसरीकडे बघितलं गेलं तर मराठा समाजाचा जो आहे मुख्यमंत्री व्हावा, असा हे दोन्ही फॅक्टर जे आहे चर्चेमध्ये चालू आहे. मात्र जी विश्वसनीय सूत्रांकडून आपल्याला जी प्राथमिक माहिती मिळत आहे त्यामध्ये devendra fadnavis हे 2 तारखेला शपथविधीमध्ये मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. मुख्यमंत्री जे आहे devendra fadnavis राज्याचे होणार आहेत अशी विश्वसनीय सूत्रांची आपल्याला जी माहिती मिळत आहे. आणि या अनुषंगाने बघितलं गेलं तर जेव्हा निवडणुकीचे निकाल जे जाहीर झाले त्यानंतर जे आहे बैठकींचे जे सूत्र जे सत्र जे आहेत बैठकीचे ते चालू झाले आणि त्या सत्रांमध्ये जे आहे विनोद तावडे असतील, अमित शहाला भेटून आले आहेत. एकीकडे सुधीर मुनगंटीवार जे आहेत ते देखील केंद्रीय नेत्यांना भेटून आलेले आहेत. त्यानंतर जे आज जी बैठक महत्वाची बैठक जी ठरलेली आहे या बैठकीमध्ये स्वतः eknath shinde असतील, devendra fadnavis असतील, ajit pawar असतील, त्यांची जी आहे बैठक जी आहे ती दिल्लीमध्ये चालू आहे.
ठीक आहे,
आणि या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर महत्वाचं म्हणजे की
तर नक्कीच जी नक्कीच बैठक सत्र सुरू आहे दिल्लीमध्ये, बैठकांवर बैठका घेतल्या जात आहेत. 9 नंतरच्या बैठकीनंतर या संदर्भातील निर्णय सुद्धा समोर येईल. धन्यवाद हितेश दिलेल्या माहितीबद्दल.